मी काय म्हणते, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि कोकणातील घराघरांमध्ये श्रावण आणि मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मण भोजन केले जाते. आज आमच्याकडे सुद्धा ब्राह्मण भोजन आहे, या जेवायला.
व्यक्ती हा कायद्याने मालक ठरतो, परंतु मूळ मालक देवच आहे. मग तिथल्या स्तरातही महापुरुष असतो. आपण जी प्रमुख देवता आहे त्या ठिकाणी महापुरुष असतील, ब्राह्मण देव असतील, मग अशा पद्धतीनं त्यांचं पूजन करून त्या देवतांना महानैवेद्य जो आहे जेवणाचा बनवलेला तो अर्पण करून त्यानंतर त्या ठिकाणी सांगणं, प्रार्थना असं करणे की बाबा तुझ्या क्षेत्रात आम्ही या ठिकाणी राहतोय आणि तुझं जे आहे सदैव कृपाक्षेत्र प्राप्त राहावं आणि जे काही आम्ही इथे वावरतो, राहतो, चालताना बोलताना कोणत्याही प्रकारची जर काही ज्ञात अज्ञात चूक घडलेली असेल तर ती चूक तू क्षमा करावी आणि तू चांगली सद्बुद्धी सुशक्ती देऊन चांगल्या प्रेरणेनं भावनेनं जे आहे तुझ्या क्षेत्रात वावरण्याचं, राहण्याचं आणि जे काही वास्तुसौख्य असेल यामध्ये काय होतं की ब्राह्मणांना बोलावून त्यांच्यामार्फत पूर्ण जेवण नैवेद्य बनवणे, त्यांच्यामार्फत मग जे आहे घरातील प्रतिनिधी जो कोण यजमान असेल त्याच्याद्वारे पूजा अभिषेक करून घेणे, त्यानंतर ते सर्व देवतांना नैवेद्य अर्पण करणे, त्यानंतर ब्राह्मण भोजन ब्राह्मण जेवतात आणि जे काय आपण इतर आपल्या जवळच्या लोकांना बोलावतो आप्तभोजन म्हणजे काय होतं एक प्रकारे अन्नदानाचं पण त्यातून एक कार्य होतं. अशा पद्धतीने ही कोकणातील प्रथा आहे जी ब्राह्मण भोजन म्हणून चालू आहे.